नमस्कार. उद्गारच्या Akhanda Bharat या यूट्यूब चॅनलवरती नाद अनाहत Digital Magazine याच्या पहिल्या अंकात आपण आता ध्यानगम्या याचं महत्त्व समजून घेऊया. नास्तिक, विज्ञाननिष्ठ आणि जेन झी तरुणाई म्हणजे आजची तरुणाई या सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की देव कुठे आहे हो? तो आम्हाला दिसत तर नाही, मग आम्ही त्याचं अस्तित्व का मान्य करायचं? वर वर निरुत्तर करणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर ध्यानगम्या या श्री ललिता सहस्रनामातील या नामाचं निरूपण तुम्ही आवर्जून ऐका. आत्ता इथे आपण तेच करूया. त्याने तुम्हाला ईश्वराचं स्वरूप समजेल आणि तुम्हाला सुद्धा थेट ईश्वराचा साक्षात्कार हवा असेल तर काय करायला पाहिजे हे नेमकं समजू शकेल. ईश्वराच्या किंवा ब्रह्मतत्वाच्या स्वरूपाचे इतके मूलभूत चिंतन तुम्हाला अन्य कोणत्याही संप्रदायात कधीही आढळणार नाही. लक्ष द्या, मी संप्रदाय म्हटलं आहे. त्यांचा सर्वशक्तिमान परमेश्वर त्यांच्याच सारखा असंस्कृत, रागीट आणि अपरिपक्व असतो, जो त्यांचा धर्म आणि त्याचे विचार न स्वीकारणाऱ्या लोकांचे गळे चिरा म्हणून सांगत असतो. आपल्या धर्माचा विचार मांडणारे ऋषी आणि या वेडगळ मंडळींचे प्रेषित यांच्या बौद्धिक क्षमतेतील फरक आणि त्यामुळे मिळणारे ज्ञान आणि त्याचे केले जाणारे सापेक्ष पृथक्करण ही खरी सर्व समस्यांची जननी आहे आणि हे जगाला कळेल तो खरा सुदिन. आपण श्री ललिता सहस्रनाम भावार्थ निरूपण तृतीय खंड यातील नाम क्रमांक सहाशे एक्केचाळीस ध्यानगम्या याचं विवेचन थोडंसं बघूया. या नामाचं आवर्तन करायचं असेल तर ते याप्रमाणे होईल. ओम ध्यानगम्यायै नमः. या नामाचे निरूपण करताना त्याचा शब्दार्थ आणि भावार्थ असं दोन्हीही सांगितलं आहे. आपण प्रथम शब्दार्थ बघूया. श्री ललिता देवीला ध्यानाच्या माध्यमातून जाणून घेणं शक्य आहे. ध्यान या प्रक्रियेत व्यक्ती स्वतःच्या अंगभूत क्षमतांना जाणून घेऊ शकतो. ध्यान करणे हे वरवर सुलभ वाटणारी परंतु एक क्लिष्ट प्रक्रिया आहे. यात तुम्ही आपले ध्यान एखाद्या ईश्वरी स्वरूपावर केंद्रित करू शकता किंवा तुम्ही स्वतःच्याच श्वसनावर लक्ष केंद्रित करून अंतर्मुख होऊन स्वत्वाचा शोध घेऊ शकता. ही प्रक्रिया म्हणजे आपल्या चेतनेची जागृती घडावी हा हेतू आणि हे ध्येय बाळगून केलेली शिस्तबद्ध उपासना आहे. यातून तुमची आध्यात्मिक क्षमता जागृत होते. आता याचा भावार्थ आपण पाहूया. श्वेताश्वरोपनिषद या उपनिषदात प्रथम अध्याय श्लोक तीन, ते ध्यान योगानुगताः अपश्यन देवात्मशक्तिं स्वगुणैः निगूढाम यः कारणानि निखिलानि तानि कालात्मयुक्तानि अधिष्ठितति एकः. त्याचा अर्थ असा, त्या ऋषींनी एकाग्र चित्त होऊन ध्यान केलं आणि त्याच्याद्वारा त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडात अदृश्य असलेल्या शक्तीच्या स्वरूपाला जाणून घेतले. ती परमशक्ती ही एकच असून ती आत्म्यापासून कालापर्यंत सर्व घटकात स्वतःला अधिष्ठित करते किंवा सर्व घटकांना व्यापून असते. चराचरातील शक्तीच्या अस्तित्वाची अनुभूती जाणून घेणे हे ध्यान या क्रियेतून साधण्याचे अंतिम लक्ष्य आहे. याचंच उलगडा करणारं विवेचन आता आपण पुढे बघूया. योग आणि भक्ती हे दोन्ही मार्ग ध्यान या क्रियेचे भिन्न भिन्न अर्थ सांगतात. वास्तवात ध्यान म्हणजे चिंतन हाच एकमेव अर्थ अभिप्रेत आहे. परंतु हे चिंतन इतके लक्ष केंद्रित हवे की ज्या गोष्टीला जाणून घ्यायचे आहे त्या घटकाला वगळता, म्हणजे विचारार्थ विषय वगळता अन्य कोणत्याही विचाराने चित्तात प्रवेश करायला नको. एकाग्र चित्त ही अवस्था साधून शास्त्रज्ञ, कलाकार किंवा विचारवंत ज्यावेळी ज्याच्या त्याच्या विचारार्ह विषयाचे चिंतन करतात त्याच वेळेस त्यांना त्याच्या त्याच्या क्षेत्रातील आजवर अज्ञात अशा रहस्यांचा उलगडा व्हायला सुरुवात होते. याचा एक अत्यंत वेगळा असा संदर्भ आहे. या जगताचे मूळ कारण काय आहे या प्रश्नाचे चिंतन आरंभ करताना वेदज्ञाता ऋषींनी वेदातली सांगितलेली अथवा वेदातील लिखित स्वरूपातील वाचलेले विचार पूर्ण त्यागून आणि हा अत्यंत गंभीर विषय आहे हे जाणून ज्यावेळी प्रदीर्घ चिंतनाला प्रारंभ केला त्यानंतरच त्यांचा दिग्मोह नष्ट झाला. अर्थात एका विशिष्ट पद्धतीने विचार करणे त्यांनी नाकारले. इंद्रियांच्या मार्फत मिळणारे ज्ञान त्यांनी नाकारले कारण ते बहिर्मुख आहे आणि त्यांनी अंतर्मुख होऊन जगताचं मूळ कारण शोधण्याचा प्रयास सुरू केला. ध्यान या प्रक्रियेतील हे सर्वात गुह्य तत्व आहे. एखादा ज्ञानी अथवा विचारवंत विश्वाचा मूळ कार्यकारण भाव जाणून घेण्यास उद्युक्त होतो आणि त्यासाठी तो इंद्रियगम्य बाह्य ज्ञान नाकारून अंतर्मुख होऊन चित्त एकाग्र करून परंतु भक्तिभावाने ध्यान करतो. आता हीच क्रिया एखादा सामान्य मानव जर नित्य करेल तर त्याला त्याच्या जीवनविषयक कोणत्याही समस्या असतील तर त्या निश्चितच सोडवणं सहज शक्य होईल. आपल्या वेदज्ञाता ऋषींनी कशा पद्धतीनं चिंतन केलं आणि त्यातून त्यांना काय ज्ञान प्राप्त झालं हे जाणून घेणं कदाचित थोडं रुक्ष वाटेल, परंतु तरीसुद्धा ते वाचलं जाणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. कारण यातून आपल्या धर्माचा तार्किक पाया किती मजबूत आहे आणि ऋषी या संकल्पनेला आजची चार जटा धारण करणारी मंडळी जे विदूषकी चाळे करतात त्यांना पाहून जाणून घेण्याचा आपण जो प्रयास करतो तो किती तोकडा आहे हे उमजेल. तर ऋषींनी केलेल्या चिंतनातून एक गोष्ट स्पष्ट झाली होती. जगत ज्यातून उत्पन्न झाले आहे त्याचेच जगत हे कारण होऊ शकत नाही किंवा अकारणही होऊ शकत नाही. जगत कारण आणि अकारणाने युक्त होऊ शकत नाही किंवा त्याशिवाय असू शकत नाही. ती शक्ती किंवा अद्वितीय परमात्मा हा जगताचे मूळ कारण होऊ शकत नाही किंवा त्याचे उपादान या दोहोंनी युक्त होऊ शकत नाही किंवा या दोहोंच्या शिवायही होऊ शकत नाही. शक्ती अथवा शिव यांची ज्यावेळी या सर्व घटकांनी युक्त असल्याची कल्पना केली जाते ती करताना कोणती ना कोणती उपाधी स्वीकारली जाते जी वास्तविक नाही. आता चिंतनाच्या गंभीर टप्प्यावर ज्यावेळी हे सर्व औपाधिक विचार नष्ट होतात त्यावेळी शिवाचे अथवा शक्तीचे मूळ स्वरूप प्रकट होते. आता वर उल्लेख केलेली ही विशेषणे किंवा उपाधी कोणत्या? पंचमहाभूते हे कारणरूप विशेषण आहे आणि दृश्य जगत हे कार्यरूप विशेषण आहे. सर्वज्ञ, अल्पज्ञ, सर्वशक्ती, अल्पशक्ती ही सुद्धा विशेषणे आहेत. काल, स्वभाव ही सुद्धा विशेषणे आहेत. पुराणातील जे ब्रह्मा, विष्णू, रुद्र, शक्ती, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा हे नामरूप उल्लेख आहेत, या नामातून सुद्धा विशेषणेच प्रकट होतात. विचार या दृष्टीने बघितलं तर भोक्ता, भोग्य, भोग, ज्ञान, ज्ञाता, ज्ञेय ही सुद्धा त्याचीच विशेषणे आहेत. याला आपण व्यष्टी आणि समष्टी अशा उभय रूपातून जाणून घेऊ शकतो. अर्थात शिव अथवा शक्तितत्व हे सूक्ष्माहून सूक्ष्म आणि विराटाहून विराटही आहे. व्यष्टी समष्टीला विशेषण संबोधण्याचं कारण ते सहज आणि स्वाभाविक स्वरूप आहे. ते औपाधिक आणि सकारण नाही. श्वेताश्वर उपनिषद याला इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती असं संबोधित. एखादा गुरु, उपास्य देव, इष्टदेव यांनाच प्रमाण मानून जगणाऱ्या मंडळींसाठी हा दृष्टांत आहे. तुम्ही जे काही प्रमाण मानता आहात ते केवळ एक विशेषण आहे, अन्य कोटी विशेषणांच्यापैकी एक. आणि तुम्ही उल्लेख त्याच अंतिम शक्तीचा करता आहात जी या सगळ्याच विशेषणांच्या आणि रूपाच्या पलीकडे आहे. त्यामुळे या विशेषणांच्या खेळात अडकू नका, पुढे सरका. आता शक्तीच्या सर्व व्यापकत्वाला आपण कसं जाणून घेऊ शकतो? एक आणखी उदाहरण बघूया. शेवाळ हे पाण्यात उत्पन्न होतं, पाण्यातच राहतं आणि पाण्यावरच आच्छादन निर्माण करतं, अर्थात पाण्याला झाकू शकतं. लोखंडाला येणारा गंज हा लोखंडावर निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेशन लेयरमुळे अर्थात लोखंडापासूनच उत्पन्न झाला आहे. लोखंडावरच हे स्थित आहे आणि लोखंडाच्या मूळ स्वरूपाला ते आच्छादित करते आहे. याचप्रमाणे मायेपासून उत्पन्न होणारे गुण हे मायेतच स्थित असतात आणि मायेलाच झाकून टाकतात. गुणरहित मायेचा अनुभव असंभव आहे. आणि याचे व्यावहारिक उदाहरण म्हणजे सोन्याचे दागिने बनवलेले आपल्याला दिसतात. अर्थात दागिन्यांच्या रूपाने घटित होण्याची क्षमता सोन्यामध्ये आहे, परंतु केवळ सोन्याच्या लगडीला बघून त्याची सोन्याची दागिन्यात घटित होण्याची क्षमता आपण जाणून घेऊ शकत नाही. अर्थात शक्ती आपल्याच गुणांनी आच्छादित होऊन त्या गुणांच्या रूपाने जाणून घेणेच योग्य होते. गुणांच्या शिवाय तिला जाणून घेणं अशक्य आहे. या श्लोकात देव, आत्मा आणि शक्ती असा तीन प्रकारचा उल्लेख एकाच परमशक्तीसाठी केला आहे. भक्त ज्याला देव म्हणतो त्यालाच ज्ञानी आत्मा म्हणतो. योगी आणि कर्मी किंवा शास्त्रज्ञ त्याचाच उल्लेख शक्ती असा करतात. मग ज्याचा उल्लेख धर्मात ईश्वर म्हणून केला जातो, दर्शनशास्त्र ज्याचा उल्लेख तत्व म्हणून करतात, आणि सृष्टीचिंतक आणि शास्त्रज्ञ ज्याचा उल्लेख शक्ती किंवा एनर्जी म्हणून करतात ती एकच आहे. या तिन्हीतील त्या एकत्वाला जाणून घेणे म्हणजेच ब्रह्माला जाणून घेणे आहे. आणि म्हणूनच हा विषय अल्पबुद्धी असलेल्या लोकांच्यासाठी अगम्य आहे. अल्पबुद्धी व्यक्ती कोणत्या तरी एकाच अंगाने ईश्वराचं स्वरूप जाणून घेण्याचा प्रयास करते आणि त्यालाच प्रमाण मानून बसते. अल्पबुद्धी व्यक्ती म्हणजे अशा आंधळ्यांच्या समान आहे जे हत्तीच्या एकेका अवयवाला स्पर्श करून हत्तीच्या संपूर्ण रूपाला जाणून घेतल्याचा दावा करत आहेत. ईश्वर ही संकल्पना आहे आणि विज्ञान हे सत्य आहे हे समजणाऱ्या मंडळींसाठी हा दृष्टांत आहे. विज्ञान आणि सामान्य मानव त्याचा उल्लेख भिन्न भिन्न करतात, पण ते खरं तर एकाच शक्तीकडे निर्देश करत असतात. त्या प्रक्रियेमध्ये दिलेली भिन्न भिन्न नामे ही केवळ विशेषणे आहेत. मानसशास्त्राच्या दृष्टीने आपण ध्यानात अंतर्मुख झाल्यावर इंटलेक्ट, will आणि इमोशन या तिन्हीची अनुभूती येते. यालाच अनुक्रमे ज्ञानशक्ती, इच्छाशक्ती आणि क्रियाशक्ती असं संबोधलं आहे. आणि यालाच आपण अनुक्रमे देव, आत्मा आणि शक्ती असेही म्हणू शकतो. या तीन संकल्पना भिन्न वाटल्या तरी त्या ऐक्यरूप, परस्पर पूरक आणि परस्परांच्या पासून अभिन्न आहेत. ज्ञान आणि क्रियाशक्तीची प्रधानता देव स्वरूपात असून जीव तिथे इच्छाशक्ती रूप आहे, किंवा क्रियाशक्ती आणि इच्छाशक्ती प्रधानता ही जीव रूपात असेल तर देव तिथे ज्ञानरूप आहे. मानव म्हणून जन्म घेताना आपण प्राप्त केलेली ही अवस्था आहे. इथे ज्ञानरूप देवशक्तीला मायेने आच्छादले आहे आणि त्यामुळे जीव अथवा मानव या तीनपैकी दोन शक्तींना जाणून आहे आणि तिसरी त्याला अज्ञात आहे. ही मानवाची अविद्या अवस्था किंवा मायापटलबद्ध अवस्था आहे. यात तो स्वतःला देहभावात बघतो. त्याची ज्ञानशक्ती सुप्त आहे. तिचं प्रकटीकरण व्हायचं असेल तर ध्यान अर्थात एकाग्र चित्त धारण करून केलेले गहन चिंतन आवश्यक आहे. जी मंडळी देव कुठं आहे, जर तो दिसत नाही तर तो आहे कसा, असा प्रश्न विचारतात, त्यांना हा सिद्धांत समजला तर देवाचं स्वरूप उमगेल आणि त्यांना कळेल की देवाला जाणून घ्यायचे असेल तर ध्यानच आवश्यक आहे. द्यू या धातूपासून देव हा शब्द तयार होतो.
हा अत्यंत प्रकाशमान अशा वैश्विक चेतनेचा अर्थात चित्सत्तेचा उल्लेख आहे. या अखंड चित्तापासून तो अभिन्न असल्याने त्या देवाची जी आत्मशक्ती आहे ती देवात्मशक्ती आहे. या शक्तीला स्वरूप आणि स्फुरण प्रदान करणारे अधिष्ठान म्हणजे ब्रह्म. शक्ती हे आत्म्याचे स्वसामर्थ्य असल्याने त्याला वैयक्तिक पातळीवर आत्मशक्ती आणि वैश्विक पातळीवर देवशक्ती संबोधला आहे. देवापासून ज्ञान, आत्म्यापासून इच्छा आणि शक्तीपासून क्रिया हे अभिप्रेत आहे. या तिन्हींचे ऐक्यरूप म्हणजेच ब्रह्म होय. ज्ञानप्रधान होऊन तो चित रूप आहे, अर्थात वैश्विक चेतना स्वरूप आहे. आत्मप्रधान होऊन अर्थात जीव होऊन तो इच्छारूप आहे आणि जगतातील स्थूल स्वरूपांमध्ये तो क्रियारूप आहे. हे त्याचे शक्तिरूप झाले. जीव हा इच्छा आणि शक्तीचा समुच्चय आहे आणि त्यातील ज्ञानरूपी चित्त हे मायेने आच्छादित आहे. मायेचे हे आच्छादन निघण्यासाठी त्याला ज्ञानरूपाला जाणून घेणे आवश्यक आहे आणि हे जाणून घेण्याची प्रदीर्घ क्रिया म्हणजेच ध्यान. याला आणखीन एका दृष्टांत रूपाने व्यक्त करणं शक्य आहे. देव अर्थात ईश्वर, आत्मा अर्थात जीव, शक्ती अर्थात अविद्या आणि तिचं कार्य म्हणजे जगत. हे तिन्ही ज्याचे व्यक्तरूप आहेत ते म्हणजे परमब्रह्म किंवा देवापासून अधिदैव जगत, आत्म्यापासून आध्यात्मिक जगत आणि शक्तीपासून अधिभूत जगत या तिन्हींचे ग्रहण करणारे किंवा त्यांना धारण करणारे ते ब्रह्म आहे. अर्थात व्यष्टी समष्टी जड चेतन या सगळ्यांचे ऐक्यरूप सांगणारे ज्ञान म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे. हेच तत्व किंवा हाच मुद्दा खूप वेगवेगळ्या पद्धतीने मांडता येऊ शकतो. बाह्य घटकांचा प्रकाशक असल्याने जीव हा जागृत अवस्थेत देव असतो. अंतर्भूत जगताचा निर्माता म्हणून तो स्वप्न अवस्थेत आत्मा असतो आणि या दोन्ही भावांना आपल्यात लीन करून केवळ सुषुप्ती अवस्थेत तो शक्ती होऊन स्थित होतो.
या दृष्टीने विचार केला तर जीवाच्या कारणभावाचे ज्ञान आणि त्यातून होणारा जगताच्या कारणभावाचा निर्देश हे अयमात्मा ब्रह्म हे वेदातील महावाक्य करते. देवात्मशक्ती या शब्दाचा इतका व्यापक असा हा गूढार्थ आहे. परमात्म्याची अनुभूती ध्यानातून कशी होते? ज्याप्रमाणे सुषुप्ती अवस्थेचे ज्ञान हे इंद्रियांच्या किंवा अंतःकरणाच्या द्वारे होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे परमात्म्याचे ज्ञान इंद्रियांद्वारा किंवा अंतःकरणाद्वारे प्राप्त होऊ शकत नाही. सुषुप्ती अवस्थेच्या अनुभूतीची छाप आपण जागृत अवस्थेत जाणू शकतो. सुषुप्ती अवस्थेला प्राप्त जीवाला सकाळी चैतन्यमय वाटतं. तो म्हणतो, मला काल रात्री खूप गाढ झोप लागली आणि त्यामुळे आता मला उत्साह जाणवतो आहे. सुषुप्ती अवस्थेतील गाढ निद्रा त्या जीवाच्या इंद्रियांना अर्थात स्थूल देहाला आणि अंतःकरणाला शून्य करून त्यांना पूर्ण विश्रांती प्रदान करते, ज्याचं फलस्वरूप त्याला सकाळी चैतन्यमय वाटतं. ह्या अनुभूतीलाच जाणीव असं संबोधलं आहे. दृश्य क्रिया निदर्शक पश्य धातू हा स्पर्श या धातूचेच रूप आहे. दृष्टी आणि स्पर्श यांचा परस्पर अविभाज्य संबंध आहे. याचाच अर्थ स्पर्श या संकल्पनेचा विस्तारच दृश्य असा होतो. एखाद्या घटकावर दृष्टी पडणे म्हणजे नेत्र इंद्रियाद्वारा त्या घटकावर आपण चेतनेचा झोत टाकणे असते. यात प्रकाश हे माध्यम उपलब्ध असल्यावर आपल्याला ती गोष्ट दृष्टिगोचर होते. आता स्पर्शासाठी आपण त्वचा हे इंद्रिय वापरतो. त्वचा स्पर्शातून त्या वस्तूच्या दृश्य रूपाला जाणून घेण्याचा प्रयास करते. अर्थात त्वचेकडून जे स्पर्शज्ञान मेंदूपर्यंत पोचते तिथे त्याचे पृथक्करण करून मेंदू त्या वस्तूच्या दृश्य रूपाची कल्पना करतो. आता पराविश्लेषक म्हणजे ट्रान्सेंडेंटल ॲनालिसिस एक्सपर्ट्स श्रीयुत रॉजर्स आणि बर्न्स यांनी स्पर्श करणे, कुरवाळणे याला मुख्य जीवन निर्माण करणारी शक्ती असं संबोधलं आहे आणि त्यांनी स्पर्श हा मापदंड वापरून मानवाच्या व्यवहारांचं विश्लेषण केलं आहे.
नित्य व्यवहारात हस्तांदोलन, मिठी मारणे, ज्येष्ठांच्या चरणांना स्पर्श करणे, लहान मुलांच्या पाठीवरून हात फिरवणे या सर्व क्रिया भावनेच्या प्रकटीकरणाचेच रूप आहेत. तसंच ब्रह्मदर्शन हा सुद्धा एक विशेष प्रकारचा स्पर्श आहे. यात ब्रह्माचे गुणधर्म हे जीवाच्या गुणधर्मांना व्यापून टाकतात आणि जीवाच्या गुणवैशिष्ट्यांचा निरास होतो. म्हणून गीतेत त्याचा उल्लेख ब्रह्मस्पर्श असा केला आहे. ही ब्रह्मस्पर्श अनुभूती ध्यानाच्या उन्नत अवस्थेतच जीवाला प्राप्त होते. त्याचे गुणधर्म लोप पावून तो ब्रह्मगुणांना अल्पकाल धारण करतो. नंतर जागृत अवस्थेत आल्यानंतर सुद्धा त्या अनुभूतीची जाणीव त्याच्या चित्ताला व्यापून असतेच. ब्रह्मस्पर्शाला धारण केल्याने प्राप्त सच्चिदानंद अवस्था हळूहळू त्याच्या जागृत व्यक्तिमत्वाला पूर्णपणे व्यापून तो जागृत अवस्थेतही ही सच्चिदानंद अवस्था सहज आणि नित्य अनुभवू शकतो. एकमेवा द्वितीयम याचा अर्थ ब्रह्मतत्व हे सजातीय, विजातीय आणि स्वगत अशा भेदांपासून मुक्त एकच अवगंतव्य आहे. अर्थात हे एकच जाणून घेण्यायोग्य, आत्मसात करण्यायोग्य आहे. ब्रह्मतत्व हे भेदशून्य असूनही अनेक रूपांनी प्रकट होते. या प्रकटीकरणासाठी त्याला अन्य सहाय्यक कारणांची आवश्यकता नाही. ते सच्चिदानंद रूप सर्वांना आनंद आणि स्फुरण प्रदान करत सर्व रूपांना धारण करूनही अद्वितीयच असते. ज्याप्रमाणे शर्करेपासून म्हणजे साखरेपासून बनवलेली खेळणी आणि पक्वान्न यांना शर्करा आपला श्वेतवर्ण आणि गोडवा प्रदान करते, तरी तिचे मूळ स्वरूप शर्करा त्या घटकात विरघळून सुद्धा गुणरूपाने कायम राहते. स्वप्नमाये यथा दृष्टे गंधर्वनगर यथा तथा विश्वामद दृष्टम वेदांतेषु विचक्षणे. अर्थात ज्याप्रमाणे सामान्य जीवाला स्वप्नात एखादी गंधर्वनगरी दिसली तर तो स्वप्न पातळीवर तिला सत्य समजतो, त्याचप्रमाणे वेदांत निपुण पुरुषांना हे विश्वसुद्धा आभासमय आहे आणि ते जीव या मायापटलाने बद्ध असल्याने त्याला सत्य भासते आहे याची जाणीव असते.
आता जीवाचे हे मायापटल बद्ध असणे नेमके कशामुळे आहे? य भाव दर्शयेत यस्य तम भावम स तु पश्यति. अर्थात साधकाला त्याचा गुरु ज्या पदार्थाला तत्व म्हणून दर्शवतो, शिष्यसुद्धा त्यालाच तत्व समजतो. वास्तवात त्या पदार्थात सुद्धा कारणरूपाने ब्रह्म विद्यमान आहेच. युक्तीने कारण सिद्ध होते म्हणून त्याला युक्त असे संबोधले जाते. ज्यावेळी दुसऱ्या पदार्थाच्या रूपाने त्याचे खंडन केले जाईल त्यावेळी तो शिष्य दुसऱ्या पदार्थाला सत्य समजून बसेल आणि हे वारंवार घडू शकते. म्हणून श्रुतींनी स्पष्ट सांगितले आहे की हेतुवादाचा आधार न घेता अंतर्मुख होऊनच आत्म्यातच ब्रह्माचे दर्शन करावे. ब्रह्मातच सर्व कारण आणि हेतूंची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा उद्भव होतो. इथे युक्त या शब्दाचा अर्थ संयुक्त असा घेतला जाऊ शकतो. मग याचे तात्पर्य असे आहे की काल, स्वभाव यासारखे गुण एकत्र येऊन आत्मशक्तीवर आवरण निर्माण करतात आणि मग आत्मशक्ती या गुणरूपांनीच प्रकट होते. अर्थात या विश्वातील समस्त गुणविशेषणे ही तिचीच उपाधी आहेत आणि हे सर्व गुण एकत्रित रूपाने तिलाच व्यक्त करतात. म्हणजे या गुणांमध्ये परस्पर सामंजस्य असून हे सर्व गुण मिथ्या आहेत आणि केवळ विशुद्ध ब्रह्म हेच सत्य आहे. आता अधिष्ठान या शब्दाचे दोन अर्थ आहेत. नियमन करणे म्हणजे अधिष्ठान. त्याचप्रमाणे एखाद्या गोष्टीवर अस्तित्वात नसलेल्या गुणांचे आरोपण हे सुद्धा अधिष्ठानच. अंधारात पडलेली दोरी पाहून कुणाला तो सर्प असल्याचा भास होतो. मग या दोरीवर सर्प या गुणाचे अधिष्ठान केले आहे असे मानले जाते. ईश्वर रूपाने परमात्मा संपूर्ण विश्वाचे नियमन करतो म्हणून त्याचा उल्लेख अधिष्ठान असा होतो. एका वेगळ्या दृष्टीने ही संपूर्ण सृष्टी ही मिथ्या असल्याने या मिथ्या स्वरूप कल्पित सृष्टीचा तो वास्तविक रूपाने अधिष्ठान आहे. या संपूर्ण विवेचनाचं सार काय? ज्ञानी ऋषी ज्यावेळी ध्यान करत आत्मउन्नतीच्या चरम अवस्थेला प्राप्त झाले त्यावेळी त्यांना वैश्विक चेतना अर्थात श्री ललितांबा हेच संपूर्ण ब्रह्मांडाचे कारण आहे याचे ज्ञान मिळाले.
विश्वरूपी मायापटल या वैश्विक चेतनेला झाकून टाकते. वास्तवात ही वैश्विक चेतनाच व्यक्तिगत चेतना अर्थात चित्त आणि काल या दोन्ही घटकांवर नियंत्रण स्थापित करून असते. श्री ललितांबाच वैश्विक चेतना आहे. जीव तिच्या या स्वरूपाला जाणून घेण्याची क्षमता केवळ ध्यानाच्या माध्यमातूनच विकसित करू शकतो आणि म्हणून तिचे नाम ध्यानगम्या आहे. धन्यवाद.